नमस्कार मित्रांनो, आज मी कोल्हापूर येथे आलेलो आहे. कोल्हापूर अखंड साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ असलेले श्री महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर इथे मी दर्शनासाठी आलेलो आहे. तर तुम्हाला मी दर्शन घडवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. चला तर आपण महालक्ष्मीच्या दर्शनासाठी जाऊया. हे असं कोल्हापूर आहे. कोल्हापूर हे पावन नगरी आहे. मंदिर बांधकाम बघा मित्रांनो, खूप जुनं आणि हेमाडपंथी आहे. का ही अशी दर्शनाला रांग लागलेली आहे. समोर तिरुपती बालाजीचं मंदिर आहे. खूप प्रसन्न वातावरण वाटतंय मित्रांनो. साडेतीन शक्तिपीठापैकी पूर्ण पीठ हे आहे. समोर काळभैरव योगेश्वरी मातेचं मंदिर आहे.
आपण त्वरित मंदिर संपर्क साधायचा आहे. अमोल सावंत.
सिंहवासिनी दुर्गा माता मंदिर आहे हे. सिंहवासिनी दुर्गा माता मंदिर. तुळजा भवानी मंदिर आहे. कोल्हापूरच्या देवीमधलं हे तुळजा भवानी मंदिर.